समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
पारंपरिक पद्धतीने जोपर्यंत आम्ही शेती करत होतो त्यामध्ये एकतर खर्च अमाप व्हायचा आणि त्याच्यातून उत्पन्न मिळत नव्हतं. त्यामुळे कुठेतरी घराचा जो घरखर्च आहे तो भागणंसुद्धा मुश्किल होत होतं, कारण मजुरी वाढलेली, खताच्या किमती वाढलेल्या आणि या कारणास्तव काहीतरी आता नवीन आपण केलं पाहिजे या उद्देशाने या गेवराई शिवारामध्ये 800 झाडांचं प्लांटेशन केलं. त्यामध्ये मग आमचे मित्र सिंगणे साहेब त्यांची गाठ झाली, त्यांनी सांगितलं की या तुमच्या शेतीमध्ये आपण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करू. आता ज्यावेळेस आमचे बहार धरायचा होता, 10 डिसेंबरला जो पाऊस झाला, त्या पाऊस झाल्यानंतर लगेच आम्ही छाटणी घेतली. छाटणी घेतल्यानंतर शेणखत वगैरे सगळं रासायनिक डोस भरला आणि त्याच्यामध्ये प्लॅन्टो दाणेदार 400 ग्रॅम आणि प्लॅन्टो मिन 100 ग्रॅम प्रति झाड त्या ठिकाणी आम्ही त्याचा वापर केला. पहिलं पाणी दिलं, पहिल्या पाण्याला ड्रीपमधून प्लॅन्टो ड्रीप 5 लिटर त्या ठिकाणी आम्ही सोडलं. आम्ही त्याच्यावरती अनेक फवारण्यासुद्धा घेतल्या. त्याच्यामध्ये प्लॅन्टो झाईम असेल, पिस्टीम असेल, प्लॅन्टो मायक्रो असेल, प्लॅन्टो हॉर्टी असेल, ही सगळी आम्ही प्लॅन्टो कृषी तंत्राच्या फवारण्या आम्ही त्या ठिकाणी वापरलेल्या आहेत. तर याच्यातून आम्हाला एक नाविन्यपूर्ण अशी बाब त्या ठिकाणी लक्षात आली. कळीचा स्ट्रोक चांगला निघाला, कळीची संख्यासुद्धा जास्त आम्हाला जाणवली. त्यामधून त्या पानाची साईज असेल, कॅनोपी असेल किंवा तिची वाढ असेल, ती जोमाने त्या ठिकाणी होऊ लागली. जवळजवळ आज जर बघितलं तर आमच्या बागामध्ये एका झाडावरती जवळजवळ 100 ते 125 फळं आहेत. आज आमचा बाग जवळजवळ डिसेंबरचं पाणी आहे आणि या बागाला आज जवळजवळ 5.5 ते 6 महिने कंप्लीट होत आहे. आज तो बाग 15 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला या ठिकाणी आहे आणि आमच्या या बागामध्ये प्रत्येक झाडावरती जवळजवळ 30 ते 40 किलोचा माल या ठिकाणी लटकलेला आहे. फळांची साईज जर बघितली तर सगळी साईज जवळजवळ 250 ग्रॅमच्या पुढे 550-600 ग्रॅमपर्यंत या ठिकाणी गेलेली आहे. हे सगळं अवगत झालं ते आम्हाला प्लॅन्टो कृषी तंत्रामुळं अवगत झालं असं आम्हाला वाटतंय. आता या 800 झाडांमध्ये काही पहिल्या बहाराची झाडं आहेत, काही तिसऱ्या बहाराची झाडं आहेत. तर या तिसऱ्या बहारामध्ये फळांची संख्या जास्त आहे. पहिला बहार धरल्यामुळे त्या ठिकाणी फळांची संख्या कमी आहे, पण साईजमध्ये चांगला फरक पडलेला आहे, त्यामुळे उत्पन्न पण चांगलं निघेल. 20 टनापर्यंत आमची अपेक्षा आहे की या ठिकाणी माल आम्हाला तो 20 टनापर्यंत मिळेल. प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे आमचं 4 ते 5 टन उत्पन्न हे त्या ठिकाणी वाढणार आहे. 100 रुपये किलोने जरी माल आज या ठिकाणी धरला तरी साधारणतः आमचे 4 ते 5 लाख रुपये या उत्पन्नामुळे वाढणार आहेत. बाकीच्या खतापेक्षा याच्यामध्ये प्लॅन्टोचा वापर केल्यामुळे 30-35 हजार रुपयाचा आमचं त्या ठिकाणी खर्च झाला, परंतु त्या 30-35 हजारामुळे आमचे 4-5 लाख रुपये या ठिकाणी वाढलेले आहेत.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.